70-75 वर्षाचे आजोबा बाजूला बसून जेवण करत होते. मी विचारलं, आजोबा काय झालं? तर आजोबा म्हणाले की दिंडी चुकली आहे. पांडुरंगानं कितीही परीक्षा घेतल्या तरीसुद्धा मी वारी सोडायचा नाही. कसं आले बाबा, कुठल्या दिंडीमध्ये आहेत? 2-3 किलोमीटर आहे का? बर बर.
दिंडीसोबत राहत नाही तुम्ही? दिंडी चुकली का?
रथाच्या पुढे आहे का? किती वर्ष झालं वारी करता बाबा तुम्ही? हा, 20 वर्ष झाली समजा वारीला. बर बर. ही आहे वारीवरची निष्ठा आणि कायम असंख्य वारकरी विठुरायाच्या चरणावरती लीन होण्यासाठी पंढरीच्या दिशेने वाटचाल करतात. आणि तुम्हीही आषाढी एकादशीला पंढरपुराला येणार आहात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि इतर बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपला मित्र उदय भिसे पाटील, आपली बारी अभंग बारी, राम.